नमस्कार मंडळी, मी आनंद पाटील. आज आपल्यासमोर घेऊन आलो आहे शिवरायांनी तयार केलेले अष्टप्रधान मंडळ. त्यांची नावे, हुद्दा, कार्य आणि त्यांना वार्षिक पगार किती हे सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी व्हिडिओ पूर्ण बघून कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. नंबर एक, मोरोपंत त्रिंबक पिंगळे, पंतप्रधान म्हणजेच पेशवा. मोरोपंत शिवरायांच्या मंत्रिमंडळातील पहिल्या क्रमांकाचे सर्वोच्च मंत्री होते. शिवरायानंतर स्वराज्यावर यांचा अधिकार चालत असायचा. स्वराज्याच्या सर्व राजकारभारावर त्यांना देखरेख ठेवावी लागायची. शिवरायांच्या गैरहजेरीत राजाचा प्रतिनिधी म्हणून यांनाच राज्यकारभार चालवावा लागत असे. यावरून या पदाचे महत्त्व समजते. त्यांना एकूण वार्षिक पंधरा हजार होन एवढा पगार मिळत असे. नंबर दोन, रामचंद्र नीलकंठ मुजुमदार, अमात्य अर्थमंत्री. रामचंद्र नीलकंठ मुजुमदार हे महत्त्वाचे मंत्री होते. स्वराज्यातील एकूण जमा खर्च लिहून तो व्यवस्थित तपासून शिवरायांजवळ सादर करावा लागत असे. त्यांना एकूण वार्षिक बारा हजार होन एवढा पगार होता. नंबर तीन, अनाजीपंत दत्तो सुरनीस सचिव. अनाजीपंत हे महत्त्वाचे मंत्री होते. यांना जाणाऱ्या सर्व पत्रव्यवहारावर लक्ष ठेवणे हे त्यांचे काम असे. शिवरायांकडून सुभेदार व इतर अधिकाऱ्यांना पत्रे पाठवली जात असे, त्यावर सचिवांना लक्ष ठेवावे लागत असे. त्यांना वार्षिक दहा हजार होन एवढा पगार मिळत होता. नंबर चार, दत्ताजी पंत त्रिंबक वाकनीस गृहमंत्री. दत्ताजी पंत त्रिंबक यांच्याकडे शिवरायांच्या खाजगी कारभार याकडे लक्ष ठेवायचे काम असायचे. शिवरायांचे भोजन, रोजनिशी तसेच वैयक्तिक संरक्षण याकडे लक्ष ठेवणे, खाजगी आणि कौटुंबिक आमंत्रणे ही कामे असायची. त्यांना वार्षिक दहा हजार होन एवढा पगार होता. नंबर पाच, रामचंद्र त्रिंबक पंत सुमंत परराष्ट्रमंत्री. पंत रामचंद्र त्रिंबक हे परराष्ट्रांना खलिते पाठवणे तसेच परराष्ट्राकडून आलेले खलिते घेणे, परराष्ट्र संबंधात महाराजांना माहिती देणे किंवा घेणे आणि हेरांमार्फत बातम्या काढून घेणे हे त्यांचे काम असायचे. त्यांना वार्षिक पगार दहा हजार होन एवढा होता. नंबर सहा, निराजीपंत रावजी न्यायाधीश. निराजीपंत रावजी हे स्वराज्याचे सरन्यायाधीश होते. दिवाणी तसेच फौजदारी प्रकारच्या गुन्ह्यात न्याय करण्याचं काम ते करत असे. त्यांना वार्षिक उत्पन्न दहा हजार होन एवढा पगार होता. नंबर सात, मोरेश्वर पंडित पंडितराव धर्मशास्त्री. मोरेश्वरराव पंडित हे धर्म खात्याचे प्रमुख होते. दानधर्म करणे, पंडित विद्वान ब्राह्मणांचा सन्मान करणे, होमहवन करणे, धार्मिक कार्याबद्दल सल्ला देणे ही कामे त्यांची असायची. त्यांना वार्षिक पगार दहा हजार होन एवढा होता. नंबर आठ, हंबीरराव मोहिते सरनोबत सेनापती. सरनोबत हंबीरराव मोहिते हे महाराजांच्या घोडदळ व पायदल यांचे प्रमुख होते. स्वराज्याच्या सर्व सैन्यांवर सेनापतीची हुकूम चालत असे. त्यांना वार्षिक दहा हजार होन एवढा पगार होता. प्रधान अमात्य सचिव मंत्री सुमंत न्यायाधीश धर्मशास्त्री सेनापती त्यात असे सुजाना अष्टप्रधानी शिवमुख्य राणा.
असे एकूण आठ मंत्री त्यांच्याकडे होते. म्हणजेच अष्टप्रधान मंत्रिमंडळ असला तरीही या सर्वांवर सर्वोच्च शिवछत्रपती होते. मंत्र्यांची नेमणूक करताना महाराजांनी विशेष काळजी घेतली होती. एखाद्या मंत्र्याच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलाला किंवा नातेवाईकाला पदाला लायक नसताना मंत्रिपद देण्याचा महाराजांचा विरोध असायचा. अशाच प्रकारची इतिहासातील माहिती हवी असल्यास माझ्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवाजी.